नमस्कार, shramik Ekta news channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
महाराष्ट्र शासनाने हैद्राबाद गॅजेटिअर प्रमाणे बंजारा समाजाला ST प्रवर्गात समावेश करावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने मुखेड तहसील कार्यालयावर मोर्चा करण्यात आला. बंजारा समाजाला देखील हैद्राबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमातीमध्ये सहभागी करावे यासाठी मुखेडचे आमदार तुषार राठोड यांच्या नेतृत्वाखाली दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी मुखेड तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मुखेडच्या तहसीलदार राजेश जाधव यांना सकल समाजा बंजारा समाजाच्या वतीने निवेदन देत ही मागणी करण्यात आली. यावेळी बंजारा समाजाच्या वतीने जोरदार नारेबाजी करत लक्ष वेधून घेण्यात आले. तत्कालीन निजाम सरकारच्या हैद्राबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्ग म्हणून उल्लेख आहे. सध्या महाराष्ट्रात बंजारा समाजाला विभक्त भटक्या जमाती प्रवर्गाच्या आरक्षण देशातील अनेक राज्यांमध्ये तेथील राज्य सरकारकडून बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि राजस्थानमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्यात आला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीनंतर आता बंजारा समाजही हैद्राबाद गॅजेटियरचा आधार घेत महाराष्ट्रात आरक्षणाचा आंदोलन तीव्र करत आहे. जर महार हैद्राबाद गॅजेटियरच्या आधारावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच गॅजेटियरमध्ये आदिवासी उल्लेख असलेल्या बंजारा समाजावर अन्याय का, असा प्रश्न बंजारा समाजाकडून उपस्थित करण्यात आला आहे. गावापासून दूर जंगलात स्वतंत्र तांडा निर्माण करून वास्तव्यात असणारा बंजारा समाजाने वर्षानुवर्षे भारतीय संस्कृतीचे जतन केलेले असून आदिवासी समाजासाठी असणाऱ्या अटी म्हणजेच विशिष्ट भूप्रदेश, स्वतंत्र बोलीभाषा, त्यांचा धर्म आणि चालीरीती, जीवन जगण्याची स्वतंत्र पद्धत, स्वतंत्र पंचायत न्यायव्यवस्था, व्यवहारातील वेगळेपण, इतरांपेक्षा सगळी संस्कृती, कला आणि जीवनपद्धती, खान पान, सण उत्सव, पेहराव असे वेगवेगळे आजसुद्धा आहे. मराठवाडा हा प्रदेश सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत निजामशासित हैदराबाद राज्याचा भाग होता. त्या काळातील हैदराबाद गॅजेटियर एकोणीसशे वीसमध्ये लांबाडा बंजारा सुगडी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून केलेला आहे. बंजारा लमान समाज मराठवाडा विभागामध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव्यात असून गॅजेटमधील उतार्यातील पुराव्यानुसार बंजारा समाज हा ऐतिहासिकदृष्ट्या व प्रशासकीय नोंदीनुसार आदिवासी समाजामध्ये आहे. त्यानुसार सदर हैदराबाद गॅजेट बंजारा समाजाला लागू करून अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षित करून बंजारा समाजाला न्याय देण्याचे मुख्य सकल बंजारा समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली. यावेळी तहसीलदार राजेश जाधव यांना निवेदन देताना माजी नगराध्यक्ष गंगाधर राठोड, एम डी राठोड, विजय जाधव आंदेगावकर, माधव राठोड, सुधीर चव्हाण वसंतनगर, वसंत जाधव पिंपळ कुठेकर, अंकुश राठोड भवानी तांडा, विठ्ठल चव्हाण कोडगाळकर, सुनील राठोड वसूरकर, बबलू चव्हाण वसूरकर, सचिन चव्हाण चांडोळकर, विकास पवार आबादीनगर, बालाजी राठोड राजूरकर, तुपाजी राठोड वाडी पांडी तांडा, देवीदास पवार चांडोळकर, अमोल राठोड सकनूरकर, शिवाजी राठोड सन्मुखवाडी आदी उपस्थित होते.
सकल गोर बंजारा समाजाच्या वतीनं हा जो आज मोर्चाचं नियोजन केलेला होता, सकल गोर बंजारा समाजाची मागणी आहे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे छप्पन या कालावधीमध्ये आम्ही एस टी आरक्षणमध्ये असू शकतो, आम्ही शेड्यूल ट्राईब मध्ये असू शकतो. एकोणीसशे छप्पनच्या नंतर मग आम्ही व्हीजेएनटी मध्ये कसं काय? कारण ज्या वेळेस स्टेटची फाळणी झाली त्यावेळेस हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही एस टी कॅटेगरीमध्ये होतो आणि बॉम्बे गॅजेट लागू झाल्याच्या नंतर एकोणीसशे छप्पनच्या नंतर मग आम्ही व्हीजेएनटी मध्ये कसं असू शकतो? आमची बोलीभाषा वेगळी, स्वतंत्र लँग्वेज, त्याच्यानंतर आमची संस्कृती वेगळी, आम्ही गावापासून वेगळे राहणारे, गावापासून वेगळी आमची संस्कृती आहे, रीतिरिवाज आहे, वहिवाट आमची वेगळी असताना सुद्धा मग आम्हाला एस टी ट्रायबल कास्टचा, शेड्यूल कास्टचा लाभ न देता व्हीजेएनटी मध्ये आम्हाला टाकण्यात गेलेले. मग त्या ठिकाणी सगळं संपूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीनं एस टी प्रवर्गामध्ये येण्यासाठी स्टेट गव्हर्नमेंटनी सेंट्रल गव्हर्नमेंटची शिफारस करून हैद्राबाद गॅजेटिअरनुसार आम्हाला एस टी प्रवर्गामध्ये सामावून करण्यात सामावून करण्यात घ्यावा हा उद्देश घेऊन सगळेच गोर बंजारा समाजाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये स्टेट गव्हर्नमेंटनी निर्णय घेऊन सेंट्रल गव्हर्नमेंटकडे शिफारस करून स्टेट गव्हर्नमेंटकडे शिफारस करून आमच्या मागण्या मान्य नाही केल्यास सकल गोर बंजारा समाज जिल्हा पुरतं तालुका पुरते आंदोलन मर्यादित न ठेवून न ठेवता टोटली मुंबईपर्यंत ज्या ज्या गोष्टी काही करता लाग काही करावं लागेल त्या गोष्टी आम्ही करू आणि गो-, गोरमाटी स्टाईल आम्ही ते आंदोलन करण्यासाठी पण तयार असू.